असं नेतृत्व की ज्याच्यासाठी निवडणूक लागली की एक मत बाजूला ठेवलं जातं. असं नेतृत्व ज्याच्या प्रभागातील लोकांसाठी तीनशे पासष्ट दिवस मोफत ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे. असं नेतृत्व जे विखे पाटलांच्या मुशीत तयार झालंय. असं नेतृत्व ज्यांच्याकडे सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित म्हणून पाहिलं जातं, तरुणांच्या प्रश्नांची जाण असणारं आणि तरुणांमध्ये क्रेज असणारं नेतृत्व म्हणजे Dhananjay Jadhav. महापालिका निवडणुकांचा श्री गणेशा.
लॉस म्हणजे तुम्हाला सांगतो मी की दहा पंधरा वर्ष नगर शहर मागे गेले. ज्या स्पीडने विकासाचं जे गती होती त्याला एकदम ब्रेक लागला.
नगर मनमाड रस्ता हा असा विषय आहे की जो आत्ताच्या विद्यमान खासदारांच्यानी होईना. निलेश लंकेंनी म्हटलं होतं पाथर्डी रस्ता सुजय विखेंच्या कार्यकाळात झाला, पण क्रेडिट माझ्या उपोषणाचं होतं. आता निलेश लंकेंनी उपोषणही केलंय, खासदारही ते, पण तरीही रस्ता होत नाही. आज तुम्ही विचार करा, शिर्डी असेल, संगमनेर असेल, कोपरगाव असेल, मोठमोठ्या ठिकाणी एम I D C नाही आहे. नगर जिल्हा हे नगर शहर जे आहे ते जिल्ह्याचं सेंटर आहे, या ठिकाणी I T centre नाही आहे. मग कितीतरी गोष्टी ज्या आहेत त्या अजून जिल्ह्यात येणं बाकी आहे. बरं, याच जिल्ह्यामध्ये मातब्बर लोक आहेत, चाळीस चाळीस वर्ष आमदारकी मंत्रीपद घेणारे बाळासाहेब थोरात इथलेच आहेत, राधाकृष्ण विखे पाटील इथलेच आहेत, पण कामं का होत नाहीयेत? हे महत्त्वाच्या प्रश्नांवरती का नाही कुणी बोलत?
की नगरमध्ये पण नवीन सहाशे एकर एम I D सीचं सुजय दादांचं स्वप्न होतं आणि त्यांचा निकाल लागल्यानंतरही त्यांनी त्यासाठी ख त्याच्यासाठी प्रयत्न केले आहेत आणि ती पण प्रोसेसमध्ये आहे असं मला समजतं.
वेळोवेळी पदवीधरसाठी जी आहे ती संधी ahilyanagar जिल्ह्याला भेटली. पदवीधरांचे असे कोणते प्रश्न आहेत की जे उचलले गेले पाहिजे? कारण भावी चेहरा म्हणून लोक तुमच्याकडेही बघतायत. तुम्ही भाजपामध्ये आल्यामुळे जुने निष्ठावंत डावलले जात आहेत का?
हे करताय. मला अनेक जण विचारतात मग तुम्ही किती दिवस, ज्यावेळेस मला वाटेल ना एक चांगली व्यक्ती माझ्या इतकं काम करणारी, मी स्वतःहून त्या प्रक्रियेतून मागं राहायला तयार आहे.
लोक म्हणतायत आमचे भानुदास बेरड, आमचे अभय आगरकर यांना भाजप विसरला. का विसरला? कारण काँग्रेसमधील विखे पाटील तुम्ही भाजपात घेतलेत आणि भाजपात विखे पाटलांनी जो काँग्रेसमधील त्यांना मानणारा वर्ग होता तो तसाच भाजपात आणला आणि त्यांना ते मोठे करतायत.
आणि राहिला प्रश्न निष्ठावंतांना आणि डावललं किंवा आम्हाला दिलं तर मग तुम्हाला मी अध्यक्ष दिसलो असतो.
तुमचे नेते जे आहेत सुजय विखे, त्यांनी म्हटलंय की जो विरोधात गेला त्याला पाडायचा. त्यांची एक कोअर टीम तयार झाली आणि त्या कोअर टीम मध्ये तुम्ही येत अशी चर्चा आहे. मला थोडी आतली माहिती सांगा, पाडण्याच्या हिशोबात नेमकं कोण कोण आहे? तुम्ही फक्त जिल्ह्यापुरते लिमिटेड न होता तुम्ही संजय राऊतांपर्यंत पोहोचले होते. ज्यावेळी सुजय विखेंनी साखर वाटली आणि संजय राऊत म्हटले की त्याचे काय लाडू करायचे, तुम्ही संजय राऊतांना लाडू पाठवले होते.
<laughs>
तर महापालिका निवडणुकांचा श्री गणेशा झाला. सर, महानगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत आणि आपली पहिलीच मुलाखत होती. मुलाखत होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की Dhananjay Jadhav एक असं नाव आहे शहरातील की चौदा टर्म एका घरात नगरसेवक आलाय.
असं ऐकलंय की जो तुमच्या विरोधात उभा राहतो त्याचं डिपॉझिट जातं. जे आमदार खासदार जे जे आता पुढे येतात ते सगळेच जण निवडून कसे आले तर नगरसेवकापासून त्यांची सुरुवात झाली आहे. चर्चा तुमच्याबाबत अशी आहे की याही वेळी Dhananjay Jadhav हे फक्त तुमचा स्वतःचा प्रभाग नाही तर अनेक नगरसेवक तुम्ही निवडून आणणार आहेत. कशामुळे एवढी क्रेज तयार झाली?
कसं आहे बरं का की गेल्या आपण जसं म्हटले चौदा टर्म, तर गेल्या अनेक वर्षापासून नगरसेवक पद हे आमच्या घरामध्ये आहे आणि त्याचं कारण म्हणजे त्या भागातील जनता, आणि जनताच खरं म्हणजे निवडून देत असते.
बरोबर.
आणि ते का निवडून देतात तर एखाद्या गोष्टीचं सातत्य असेल, लोकांना इझी अवेलेबिलिटी असेल आणि काम करण्याची पद्धत.
हम्म. हम्म.
मग माझे आजोबा होते, माझे दत्तात्रय जाधव, मग माझे वडील कृष्णाभाऊ जाधव होते आठ टर्म, मी आहे.
हम्म. हम्म.
तर यामध्ये असं आहे की सातत्य आणि टीमवर्क, म्हणजे जे आम्ही जे काम करत असतो ते आमची एक टीम असती, आमचा एक मोठा आमच्याबरोबर काम करणारा एक संच असतो, हे त्यांचा त्यांच्या कामाची पण ती पावती असती.
हम्म.
आणि जनता आहे शेवटी, त्यांना जे जे त्यांचे कामं करतात ते त्यांना असं सातत्याने निवडून देतात.
हम्म. आम्ही ऐकलंय की तुमची एक सिस्टम आहे, निवडणुका असल्यानंतर तुमची सिस्टम कार्यान्वित होत नाही. पाच वर्षांमध्ये तुमच्या प्रभागातील कोणताही व्यक्ती जर आजारी पडला तर Dhananjay Jadhav यांच्याकडून मोफत ॲम्ब्युलन्स त्यांना शहरामध्ये अवेलेबल होते. तुमच्या प्रभागामध्ये एखाद्या शाळेतील मुलगा असेल ज्याचा पहिला दुसरा क्रमांक आला की Dhananjay Jadhav यांच्या नावाने गिफ्ट पोहोचतं आणि कुठेही त्याचा तामझाम नसतो, कुठेही फोटो सेशन नसतं, पण लोकांना माहिती असतं की हे Dhananjay Jadhav यांच्याकडून आलंय. निवडणुका लागल्या की Dhananjay Jadhav यांच्या नावाने एक मत त्यांचं राखीव असतं. हे सगळं जुळवून आलंय. हे इथपर्यंतच आहे की इथून पुढे बरंच काही पाहायला भेटणार आहे?
नाही आहे ना, नक्कीच. हे बा, कुठलंही काम करत असताना आपण ज्यावेळेस पुढं पुढं जात असतो तेव्हा मागच्या अनुभवातून नवीन काहीतरी करायची प्रत्येकाला इच्छा असते, म्हणजे ते कुठलंही क्षेत्र असो. तसंच जर या कामामधून मला एक चांगला अनुभव मिळतोय तर निश्चितच हळूहळू यातही आणखी सुधारणा करून पुढे जाण्याचा निश्चितच प्रयत्न राहील. आणि म्हणजे प्रश्न मी किंवा माझ्या कुटुंबातला नगरसेवक होणं हा नाही आहे, परंतु नगर शहराच्या बाबतीत, नगर शहराला चांगलं ठेवण्याच्या बाबतीत कोण योग्य उमेदवार आहे, कोण चांगला नगरसेवक आहे, ही खरं ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला एक द्यायचं आहे की या ह्यापूर्वीही चांगले लोक महानगरपालिकेमध्ये, नगरपालिकेमध्ये गेलेले आहेत, परंतु लोकांचे प्रश्न समजून त्याच्यावर काम करणारे, इझिली अवेलेबल असणारे नगरसेवक, युवा चेहरे कसे या माध्यमातून जातील याचाही यावेळेस खरं म्हणजे आमचा प्रयत्न असणार आहे.
हम्म. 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 तुमचे नेते इथे राधाकृष्ण विखे पाटील आहे, सुजय विखे पाटील आहे. सुजय विखेंनी ते ठरवून चालले आहेत की मी ठरवून त्या पद्धतीने निवडणुकीची दिशा असणार आहे. याविषयी आपण सविस्तर बोलूयात कारण विषय हा खूप लंबा जाणार आहे. चला, तर सुजय विखेंच्या मुद्द्यापाशी मी होते. आत्ताच्या घडीला जसं विखे घराणं नगर दक्षिणमध्ये ॲक्टिव्ह झालं, राधाकृष्ण विखे पाटील होते, पण सुजय विखे आले आणि सुजय विखेंनी एक वातावरण तयार केलं. सुजय विखे दोन हजार एकोणीसला मोठ्या लीडने निवडून आले, दोन हजार चोवीसला त्यांचा पराभव झाला. पराभवाला दोन प्रामुख्यानं कारणे होते, एक होता नगर मनमाडचा रस्ता आणि दुसरे होतं साकळाई पाणी योजना. आज जर परिस्थिती बघितली तर ना नगर मनमाड रस्ता होताना दिसतोय ना साकळाई पाणी योजनेबाबत काही पाठपुरावा केला जातोय. वारंवार सुजय विखे म्हणतायत की मला पाडून लोकांनी काय गमावलं, जो लॉस झालाय तो लोकांचा झालाय, माझा काही झाला नाही. तुम्ही स्थानिक आहेत, नगरसेवक म्हणून कामकाज पाहतायत, तुम्हाला काय वाटतं सुजय विखेंच्या पराभवाने खरंच नगरकरांचा लॉस झाला?
शंभर टक्के लॉस म्हणजे तुम्हाला सांगतो मी की दहा पंधरा वर्ष नगर शहर मागे गेले. ज्या स्पीडने विकासाचं जे गती होती त्याला एकदम ब्रेक लागला. तुम्ही पहा, ते आल्यानंतर उड्डाणपूल असेल, अनेक प्रश्न असतील, तर उड्डाणपूल दिसणार आहे की अनेक वर्षापासूनचे प्रश्न त्यांनी मिटवले होते आणि ते गेल्यानंतर त्याला निश्चितच ब्रेक लागला आहे. कारण ते ते लक्ष देत आहेत. ते जरी माजी खासदार असतील तरी त्यांचं तेवढंच प्रेम आजही नगरमध्ये आहे. बरेचसे प्रश्न आजही ते स्वतः मिटिंग घेऊन सोडतात. त्यांना फक्त एवढंच आहे त्यांचं की त्यांना ते प्रसिद्धी द्यायला त्यांना आवडत नाही, म्हणून ते लोकांना समजत नाही. परंतु आजही ते लक्ष देत आहेत आणि खरोखर नगरकरांचं खूप नुकसान झालं आहे. नगरकरांनी हा म्हणजे ठीक आहे कमी मतांनी झालं, त्याला अनेक कारणं आहेत, तुम्ही म्हटले तेही कारणं आहेत, परंतु ते जर झाले असते तर निश्चितच तुम्हाला सांगतो आणखी गती असली असती विकासाला.
नगर मनमाड रस्ता हा असा विषय आहे की जो आत्ताच्या विद्यमान खासदारांच्यानी होईना. निलेश लंकेंनी म्हटलं होतं पाथर्डी रस्ता सुजय विखेंच्या कार्यकाळात झाला, पण क्रेडिट माझ्या उपोषणाचं होतं. आता निलेश लंकेंनी उपोषणही केलंय, खासदारही ते, पण तरीही रस्ता होत नाही.
<laughs> काय बरं का, ह्याचा प्रश्न तेच चांगलं देऊ शकतील, परंतु एक तर मग ते त्यावेळेस खोटं बोलतायत किंवा आत्ता खोटं बोलतायत, <laughs> दोन्हीपैकी कधीतरी ते खोटं बोलत असतील कदाचित. परंतु असो तो खूप म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, खूप झाला पाहिजे तो रोड. आता मी एक साई भक्त असल्यामुळं मी कायम माझं शिर्डीला येणं जाणं होतं, तो रस्त्याची दुर्दशा झालेलीच आहे. परंतु ते जर म्हणत असतील तर मग एक वर्षात काय डेव्हलपमेंट झाली? सुजय दादा असताना तरी त्या ठिकाणी सातत्याने म्हणजे रस्त्याची कामं चालू होती, परंतु आज जर आपण पाहिलं तर त्याच्यासाठी नुसतं आपण उपोषण करून आता नागरिक पण का म्हणजे छोटे छोटे गावातले लोक पण उपोषण करतायत, तो झाला पाहिजे, हे हे महत्त्वाचं आहे.
बरोबर बरोबर.
नगर शहराचे प्रश्न असो किंवा मग जिल्ह्याचे प्रश्न असो, आज जरी मी तुमची मुलाखत जी आहे ती महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने घेत असले तरी मी तुमचीच मुलाखत घेते, कारण तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन नगर शहरातील लोकांचा असा की एक सुस सुसंस्कृत आणि सुशिक्षित नेतृत्व आहे. आज तुम्ही विचार करा, शिर्डी असेल, संगमनेर असेल, कोपरगाव असेल, मोठमोठ्या ठिकाणी एम I D C नाही आहे. नगर जिल्हा हे नगर शहर जे आहे ते जिल्ह्याचं सेंटर आहे, या ठिकाणी I T centre नाही आहे. मग कितीतरी गोष्टी ज्या आहेत त्या अजून जिल्ह्यात येणं बाकी आहे. बरं, याच जिल्ह्यामध्ये मातब्बर लोक आहेत, चाळीस चाळीस वर्ष आमदारकी मंत्रिपद घेणारे बाळासाहेब थोरात इथलेच आहेत, राधाकृष्ण विखे पाटील इथलेच आहेत, पण कामं का होत नाहीयेत? हे महत्त्वाच्या प्रश्नांवरती का नाही कुणी बोलत?
नाही झाले ना. आता जर आपण शिर्डी एक टप्प्याने जाऊ, आपण शिर्डीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर शिर्डीमध्ये एम I D सीचं ॲक्विजिशन पण झालं आहे आणि त्याच्या प्रक्रिया ती सुरू आहे, हे आपल्याला माहीतच असेल. आणि आपण जे बाकीचे जे म्हटलेत समजा ठीक आहे, त्या ठिकाणी <laughs> व्हायला पाहिजे होत्या, परंतु अजून झालेलं नाही. त्या बाबतीत त्या भागातील नेतेच त्याचं उत्तर देतील. शिर्डी मात्र शिर्डीमध्ये मात्र एम I D सीचं काम सुरू झालेलं आहे. आणि राहिला प्रश्न नगरचा, तर नगरची एम I D C सध्या चांगल्या परिस्थितीत आहे, परंतु ती आणखी ग्रो झाली पाहिजे, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. आणखी मोठमोठ्या कंपन्या त्या ठिकाणी आल्या पाहिजे की ज्याच्यामुळे जे नगरचे शिकलेले मुलं जे बाहेर जातात ते जाणार नाही, त्यांना नगरमध्येच हे करता येईल. त्यासाठी आत्ता जे आहे ती चांगली आहे, परंतु ह्यापेक्षाही मोठी एम I D C झाली पाहिजे.
बरोबर.
आणि नगरमध्ये पण म्हणजे तुम्हाला सांगतो की नगरमध्ये पण नवीन सहाशे एकर एम I D सीचं सुजय दादांचं स्वप्न होतं आणि त्यांचा निकाल लागल्यानंतरही त्यांनी त्यासाठी ख त्याच्यासाठी प्रयत्न केले आहेत आणि ती पण प्रोसेसमध्ये आहे असं मला समजतं आहे.
I T सेक्टरचं काय? विद्यमान आमदार संग्राम जगतापही म्हटले होते मी I T sector आणतो, किंवा सुजय विखे ठीक आहे आता तेच खासदार नाही, त्यांना आपण प्रश्न विचारायलाच बांधील नाही, पण त्यांनी एम I D सीसाठी का होईना जागा आणली होती. पुढे ही प्रोसेस काय होणार आहे की नाही होणार आहे, आणि नगरकरांचं किंवा तुमचं सगळ्यांचं मिळून यामध्ये काही योगदान असणार आहे की नाही?
शंभर टक्के. हे बघा की संग्रामभाईंनी पण यापूर्वी त्याच्यावर बऱ्याच वेळा भाष्य केलं आहे आणि त्यांनी प्रयत्नसुद्धा केलेत आणि आत्ताही त्यांचे प्रयत्न चालू आहेत. परंतु काय असतं बरं का की I T company आणणं आणि I T company उद्या मी म्हटलो समजा मी एक भारतीय जनता पार्टीतील कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे आणि मी उद्या जाऊन मुख्यमंत्र्यांना सांगून मी इथं लगेच I T company आणतो, हे हे बो हे नुसतं बोलणं म्हणजे हे लोकांना किंवा कॅमेऱ्यासमोर बोलण्यासाठी हे ठीक आहे, परंतु I T company येत असताना अनेक गोष्टींचा विचार त्या ठिकाणी केला जातो. म्हणजे पुण्यामध्ये का I T company आहे, तर माझे काही मित्र I T कंपनीमध्ये काय का काम करतात, तर त्या कंपनीला पोषक वातावरण आपल्या शहरामध्ये निर्माण करावं लागतं, तसं इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना द्यावं लागतं. तसे आहेत समजा रस्ते आपल्याकडं आता एकदम चांगल्या पद्धती, म्हणजे गेल्या अनेक वर्ष तर काहीच नव्हतं, आता तर कॉन्क्रीटचे रोड आपल्याला त्या ठिकाणी होतात. जिथं I T company येते त्यावेळेस येत असताना तुम्हाला सांगतो त्यांचे जे एक्झिक्युटिव्स असतात, त्यांच्याकडे जे लोक बाहेरून येतात तर त्यांच्यासाठी त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांना त्या त्या लेवलचे हॉटेल्स असतील, त्यांची राहण्याची व्यवस्था असेल, त्यांना खाण्यासाठी.
हम्म. हम्म.
आता I T company म्हणजे जगातले लोक त्या कंपनीला व्हिजिट करत असतात, त्यांचे ऑफिसर्स असतात, तर ती परिस्थिती आहे का आपल्याकडे?
बरोबर, बरोबर. हम्म. हम्म.
तर याचं प्रश्नाचं उत्तर अजून तरी नाही आहे.
हम्म.
ते जोपर्यंत ते पोषक वातावरण होत नाही आणि त्याची प्रक्रिया चालू झाली.
हम्म.
तुम्ही पहा आता इतक्या वर्ष तर काहीच नव्हतं, पण आपण जर आज सावेडी रोडला जर पाहिलं तर चांगले चांगले ब्रँडेड कंपन्या आपण किंवा स्टोअर्स म्हणू आपण, ते येत आहेत.
हम्म, हम्म.
मग ते कपड्याचे असतील, ते रेस्टॉरंटचे असतील, चालू झालं आहे, परंतु त्याला आणखी गती मिळाली पाहिजे असं मला जर विचारलं तर हे माझं मत आहे.
तुम्ही आत्ता मुद्दा सांगितला की नगर शहरातील अनेक मुलं हे शिकतात, पुण्याला जातात, वेगवेगळ्या ठिकाणी जॉब करतात. विद्यार्थ्यांचे खूप मोठ्या प्रमाणावर प्रश्न आहे. आता ह्या नगर जिल्ह्याचं सौभाग्य म्हणायचं की दुर्भाग्य म्हणायचं माहिती नाही, पण पदवीधर मतदारसंघाचे आमदार हे या जिल्ह्यातील आहेत. पण कुठेतरी Satyjeet Tambe आता फक्त संगमनेर पुरते लिमिटेड झालेत. मला माहित नाही ते धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर इकडे कधी वेळ देतात कधी नाही देत, पण ठीक आहे, भविष्यात काय होणार त्यांच्याबाबत किंवा ते संगमनेर पुरते लिमिटेड होणार नाही होणार माहित नाही, पण वेळोवेळी पदवीधरसाठी जी आहे ती संधी अहिल्यानगर जिल्ह्याला भेटली. पदवीधरांचे असे कोणते प्रश्न आहेत की जे उचलले गेले पाहिजे, कारण भावी चेहरा म्हणून लोक तुमच्याकडेही बघतायत.
नाही कसं आहे बरं का, तो आता लिमिटेड ते आहेत नाहीत हा याच्यावर मी काही बोलणार नाही, परंतु तुम्ही जर म्हटले ना तर पदवीधरांचे प्रश्न आहे, ते पूर्वीही होते, आजही आहेत. म्हणजे तुम्हाला सांगतो आता परत त्यावरच येऊ आपण की पदवीधरांचे प्रश्न म्हणजे तरी काय हो मॅडम, की तो ज्यावेळेस माणूस ग्रॅज्युएट होतो, ज्यावेळेस तो नोकरीसाठी प्रयत्न करतो आणि त्याला त्याचं गाव सोडावं लागतं, हाच सगळ्यात मोठा पदवीधरांचा प्रश्न आहे.
हम्म. हम्म, बरोबर.
पदवीधरांमध्ये शिक्षक येतात, डॉक्टर्स येतात, सर्व शिकलेले तुम्ही आम्ही सर्व त्याच्यामध्ये येतो. मग डॉक्टरांचे प्रश्न वेगळे आहेत, मग आमच्या वकिलांचे प्रश्न वेगळे आहेत, शिक्षकांचे प्रश्न वेगळे आहेत,
हम्म. हम्म.
हे जे येतात आपण. परंतु जो पदवीधर कधी शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर होत नाही किंवा ज्याला नोकरी मिळत नाही, ह्याच्या प्रश्नावर कोण बोलेल?
हम्म.
ह्यांचे पण प्रश्न आहेत, त्यांचा प्रश्न त्यांना नोकरीच नाही. आता आपण कधी कधी बातम्यांमध्ये पाहतो, ते दाखवतात की मध्ये मी आपलं ग्रॅज्युएट चहा, एक मी रोड <laughs> एकदा नाशिक रोडला चाललो तिथंच पाहिलं होतं मी.
हो. हो, हो. एम बी ए चायवाला हे तेच आहे.
ह्याच्यावरच आपण समाधानी मानायचं का?
हम्म. हम्म.
ह्याच्यावर समाधान मानायचं का आपण? ग्रॅज्युएट चहा म्हणजे काय, ते नाव चांगलं आहे, ग्रॅज्युएट झालं माणसाला पण हा चहा विकणं ही पण एक मोठी कला आहे.
हम्म.
आमचंही चहाचं हॉटेल होतं, माझ्या वडिलांचं चहाचं मिसळ याचं एक हॉटेल दिल्ली गेट येथे होतं.
हम्म, हम्म.
त्यामुळं आत्ताही माझ्या जागेत चहाचं दुकान आहे. परंतु मग ग्रॅज्युएटनी ग्रॅज्युएट ज्या गोष्टीसाठी ते ग्रॅ शिक्षण घेतात त्याच्यामध्ये जर त्यांना संधी नाही मिळाली तर तो त्यांचा प्रश्न आहे, ह्याच्यासाठी काम करण्याची गरज आहे.
हम्म. हम्म.
एकंदरीत जर आपण जिल्ह्याच्या बाहेर थोडं गेलं किंवा जिल्ह्यामध्येही जरी विचार केला तरी तुम्ही आत्ता भाजपातलेत, म्हणजे दोन हजार एकोणवीस नंतर तुम्ही नगरसेवक काँग्रेसच्या तिकिटावरचे होते, आता तुम्ही भाजपामध्ये ॲक्टिव्ह झाले आणि सोशल मीडियावर मी गेल्या काही दिवसांपासून पोस्ट बघते, लोक म्हणतायत आमचे भानुदास बेरड, आमचे अभय आगरकर यांना भाजप विसरला. का विसरला? कारण काँग्रेसमधील विखे पाटील तुम्ही भाजपात घेतलेत आणि भाजपात विखे पाटलांनी जो काँग्रेसमधील त्यांना मानणारा वर्ग होता तो तसाच भाजपात आणला आणि त्यांना ते मोठे करतायत. तुम्ही भाजपामध्ये आल्यामुळे जुने निष्ठावंत डावलले जात आहेत का? तुम्ही आहेत, निखिल वारे आहेत, बरेच जण आहेत की जे आता भाजपामध्ये ॲक्टिव्ह झाले. ठीक आहे, तुम्ही विखे पाटील समर्थक आहेत, ते जिकडे तिकडे तुम्ही असतात, पण प्रश्न आमचा असा आहे की मग जुन्यांचं काय किंवा त्या सोशल मीडियाच्या प्रश्नाचं काय?
नाही, असं नाही बरं का. हो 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 तर तुम्ही तुम्ही म्हटले ते एकदम बरोबर आहे, परंतु मला नाही वाटत तसं की जुना नवीन हा वाद नाही आहे बरं का. हा ज्येष्ठ आणि म्हणजे आपण त्याला हे म्हणू की जुनी पिढी आणि नवीन पिढी असं म्हटलं तर जुना आणि नवीन हा वाद नसू शकतो.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा की कुठल्याही ह्याच्यामध्ये ज्यावेळेस नवीन लोक येतात, भरती होती, समजा आपण म्हणतो की आता आम्ही पक्षामध्ये आम्ही भरती झालो, तर कुठंतरी भरती झाल्या लोकांना तर संधी दिली पाहिजे ना.
हम्म. भरतो.
आणि राहिला प्रश्न निष्ठावंतांना आणि डावललं किंवा आम्हाला दिलं तर मग तुम्हाला मी अध्यक्ष दिसलो असतो.
हम्म.
आज आमचे अनिलजी मोहिते अध्यक्ष आहेत, ते त्यांचं अख्खं आयुष्य बी जे पीमध्ये गेलं आहे. ते संघामध्ये काम करायचे, विद्यार्थी परिषदेमध्ये करायचे, त्यांनी अनेक वर्ष पक्षात दिली, निष्ठावंतांकडंच आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मला तरी नाही वाटत असं.
नाही, खटकतं काय, ज्यांना खटकतंय त्यांना खटकतं काय की आता मोठमोठे राज्याच्या देशाच्या लेवलचे जे नेते आहेत भाजपाचे ते आता अहिल्यानगर जिल्ह्यात येतात, पण हेलिपॅडवरती त्यांना हारगुच्छ देताना जे आत्ता नवीन भरती झालेले आहेत ते दिसतात, जुने कुठे आहेत? असा प्रश्न तयार झाल्यामुळे हा प्रश्न आहे की जुन्या नव्यांचं काय?
कसं असतं, आणि केंद्रातले ज्यावेळेस नेते येतात, मला आपला प्रश्न लक्षात आला, ती पोस्टही लक्षात आली.
हम्म. हम्म, हम्म.
केंद्रातले नेते ज्यावेळेस येतात त्यांचा एक प्रोटोकॉल असतो, त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने त्या त्या ठिकाणी थोड्याच लोकांना जाता येतं.
बर.
त्याच्यामुळं जे पदावर आत्ता आहेत तेच लोक त्या ठिकाणी होते. आणि ज्या परिसराचा कार्यक्रम होता त्या म्हणजे ज्या गोष्टीसाठी तो तर तिथलचे पदाधिकारी त्या कार्यक्रमाला होते.
हम्म, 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 हम्म.
आणि नगरच्या हेलिपॅडवर ज्यावेळेस नेते येतात त्यावेळेस ते काय कुणी बी जाऊ शकतं तिथं, कुणी आम्ही कोणाला कोण कोणाला अडवत नसतं. त्याच्यामुळं
बर. जे वेगवेगळे मुद्दे आहेत की आता मी जसं म्हटलं की हा पालिका निवडणुकांचा श्री गणेश आहे, चौदा टर्म तुमच्या घरामध्ये नगरसेवक हे पद राहिलंय. वेगवेगळ्या समस्या तुम्ही पाहिल्या असतील की प्रभागामध्ये लोकांच्या ह्या एका नगरसेवकाला आम्ही आमदार खासदारांचं आम्हाला डेली रुटीन माहिती आहे, पण आम्हाला एका नगरसेवकाचं डेली रुटीन समजून घ्यायचं. तुमचं डेली रुटीन कसं असतं?
मी तुम्ही प्रश्न एकदम चांगला विचारला मॅडम, पण काय होतं की माझ्यापेक्षा मी माझ्या वडिलांचं दोन मिनटं सांगतो. ते माझ्यापेक्षाही दांडगा अनुभव त्यांचा होता आणि ते तब्बल आठ टर्म नगरसेवक होते. तर त्यांचा दिवस सकाळी जनतेसाठी पहाटे पाचला चालू व्हायचा. ते सकाळी चार वाजता उठून आवरून मंदिरात जाऊन पाच वाजता ते प्रभागामध्ये जायचे. कारण जे नगरपालिकेचे महानगरपालिकेचे प्रश्न असतात तो खरे म्हणजे ते सकाळचे असतात. मग पाणी सकाळी येतं, स्वच्छता सकाळी करावी लागते, बरेचसे प्रश्न हे सकाळचे असतात.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं ते सकाळी पाचला त्यांचा प्रवास त्या म्हणजे त्यांचा दिवस चालू व्हायचा. आणि मग त्या ठिकाणी पाण्याचं स्वच्छतेचं पाहिल्यानंतर मग दिवसभर लोकांचे प्रश्न असायचे.
हम्म. हम्म, हम्म.
तर ते एक आमचं दिल्ली दरबार नावाचं एक हॉटेल होतं, तिथं त्या ठिकाणी ते बसून मग ते जसे जसे दिवसभर लोक येतील त्यांचे छोटे छोटे प्रश्न असायचे.
हम्म.
आणि नगरसेवकाचं काम एक तुम्हाला सांगू का मॅडम, न म्हणजे काय होतं की लोकांना पाहताना असं वाटतं की स्वच्छता, लाईट हेच नगरसेवकांचे पर्यंत लिमिट ते आहेतच, ती तर जबाबदारी आहे.
हम्म.
परंतु अनेक लोकांचे प्रश्न असतात, छोटे छोटे प्रश्न असतात.
हम्म.
जसं की रहिवासी दाखला द्यायचा असतो, छोटे छोटे दवाखान्याचे प्रश्न असतात, त्यांचे छोटे छोटे कामं असतात.
हम्म.
तुम्हाला सांगतो लाईटचा प्रश्न निर्माण होतो, घरगुती प्रश्न असतात. मग मी तुम्हाला सांगतो, मला आज आठवतं, आता आम आता पद्धत कमी झाली, परंतु माझ्या वडिलांकडं कोर्टसारखं एक हे भरायचं, म्हणजे घराघरात जर भांडणं झाले तर लोक पोलीस स्टेशनला नव्हते जात, पहिले माझ्या वडिलांकडे यायचे.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे जुन्या लोकांचं होतं असं बऱ्याचशे. मग तिथं मग ते पहिली वॉर्निंग देणार, बघा थोडे दिवस तुम्ही आपापसात हे पाहून पहा, मग त्यातून मार्ग निघायचा आणि ते सुटायचे पण त्यावेळेस.
हम्म. हम्म.
आता जसं म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर पूर्वीच्या काळात ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या, आता थोडंसं ते कमी झालं आहे, परंतु नगरसेवकांकडे असे बऱ्याच प्रकारचे कामं असतात.
हम्म.
आणि जर ते जर सोडलं तर तरच तुमचं म्हणजे मी तुम्हाला सांगतो की हे तुम्ही जर आम्हाला विचारलं तर की तुम म्हणजे इतक्या वर्ष कसं, म्हणजे मला नाही वाटत आणखी कुणाचं इतक्या इतक्या सलग टर्म झाल्या असाव्यात, तर हे कसं, तर ह्याला सातत्य आणि प्रभागाला कुटुंब म्हणून आम्ही मानतो कायम.
हो. हम्म.
म्हणजे जसं माझ्या वडिलांनी मलाही सांगितलं की जसं आपलं घर हे आपलं कुटुंब आहे, आपलं कुटुंब आपली जबाबदारी, तसंच आपला प्रभाग आपली जबाबदारी पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणलं नाही पाहिजे ते माझ्या अखत्यारीतलं काम नाही आहे.
हम्म.
समजा एखादी व्यक्ती काहीतरी वेगळंच काम घेऊन आला, समजा ज्याचा नगरपालिकेचा काही संबंध नाही, त्याला म्हणलं नाही पाहिजे आपण, ए बाबा ते काय तो काय नगरपालिकेचा विषय नाही आहे, तो वेगळा विषय आहे.
हम्म. हम्म.
तर आपण सोडण्याचा किमान प्रयत्न तरी केला पाहिजे. बघ, अनेक असे प्रश्न असतात मॅडम की ते कधी कधी सुटत नसतात, परंतु लोकांसाठी आपण त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतोय हे सगळ्यात मोठी गोष्ट असते आणि ते आम्ही करत असतो कायम.
बरोबर. हम्म.
आणि अवेलेबिलिटी जेव्हा पाहिजे तेव्हा आपण त्यांना अवेलेबल झालं पाहिजे आणि त्यांचे प्रश्न सोडले पाहिजे.
तुमच्या विरोधात जो उभा राहतो त्याचं डिपॉझिट जप्त होतं, लोक तुम्ही उभे राहिल्यानंतर तुमच्यासाठीच एक मत राखीव ठेवतात, तुमच्यासाठी कुठला पक्ष, नेता किंवा कुठलीच गोष्ट मॅटर करत नाही, फक्त तुमचा चेहरा बघून लोक मतं राखीव ठेवतात. या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आम्हाला कधी कधी असं वाटतं की आमदाराचं काम जास्त कंजेस्टेड आहे की नगरसेवकाचं जास्त कंजेस्टेड आहे. पण तुम्हाला काय वाटतं, आता चौदा टर्म तुमच्या घरात नगरसेवक पद राहिले, आता नगरसेवका पदावरती समाधान मानायचं की पुढे काही वेगळे डोक्यात आहे?
सध्या तरी महानगरपालिकाच टार्गेट आहे आणि जे पक्षश्रेष्ठी जबाबदारी देतील त्या पद्धतीनं आपल्यासारखं काम करणार आहे, नगरकरांसाठी काम करणार आहे, लोकांच्या प्रश्नासाठी काम करणार आहे.
हम्म.
नुसतंच कपडे घालायचे, काळ्या काचाच्या गाड्यांमध्ये फिरायचं आणि मोठमोठ्या आवाजात गाणे लावून मोठमोठे वाढदिवस किंवा काय लोक काय बघ, माझं म्हणणं काय बरं का मॅडम, नगरसेवक असो किंवा लोकप्रतिनिधी, आम्ही लोकांना काम करणार लोक, आमचा त्रास नाही झाला पाहिजे लोकांना.
हम्म. हम्म. हम्म.
आमच्या किंवा आमच्या अवतीभोवतीच्या लोकांचा आहे ना जनतेला त्रास नाही झाला पाहिजे किंवा त्यांना भीती नाही वाटली पाहिजे किंवा त्यांच्याबद्दल एक चांगलं मत पाहिजे. म्हणजे की उगाचच माझा माणूस आहे किंवा मी आहे मग मी काही करायचं असं नाही.
बरोबर. हम्म.
तुम्ही आहे, तुम्ही हे करताय. मला अनेक जण विचारतात मग तुम्ही किती दिवस, ज्यावेळेस मला वाटेल ना एक चांगली व्यक्ती माझ्या इतकं काम करणारी, मी स्वतःहून त्या प्रक्रियेतून मागं राहायला तयार आहे.
हम्म.
काय नाही म्हणजे काय मी काय मला मी काय हे नाही घेऊन आलो म्हणजे जन माझे वडील होते म्हणून मीच राहायचं कायम.
हम्म. हम्म.
म्हणजे आज मी समजा चाळीस वय आहे, माझ्या दोन टर्म झाल्यात, मला मीच राहायचं बाबा तिथं काय, असं काही नाही आहे. ज्यावेळेस वाटेल किंवा ज्यावेळेस जनता येऊन सांगेल की साहेब आता घ्या नवीन व्यक्ती आहे, द्या जरा संधी त्यांना पण.
नाही, आम्ही ऐकले, चर्चा ऐकल्यात, नगरसेवक सोडून आता लोकांना आमदार म्हणून तुमचा चेहरा पाहायला आवडणार आहे. मी तुमच्या प्रभागामध्ये फेरफटका मारलेला आहे. चर्चा अशी आहे की Dhananjay Jadhav यांच्यासारखं दूरदृष्टिकोनातलं नेतृत्व, सुसंस्कृत, सुशील आहे, विशेषतः तुमचं लॉ झालेलं आहे, तुम्हाला समजतं की फक्त पुढाऱ्यांसमोर जाऊन नुसते भाषणं करायची नाही, ॲक्च्युअल जाण आहे. तर नगरसेवकापुढे आम्हाला काही आमदारकी खासदारकी काही विषय दिसणार आहे की नाही दिसणार आहे?
नाही नाही आता कसं आहे बरं का ताई की शेवटी मी आमदारकीपर्यंत विधान आपल्या पदवीधरच्या माध्यमातून तुम्हाला तर माहिती आहे, ज्यावेळेस प्रक्रिया चालू झाली होती दोन हजार तेवीसला त्यावेळेस सुजय दादा असतील किंवा पक्षाने माझा त्यावेळेस विचार केलेलाच होता, त्याच्यामुळं आहे डोक्यात कधीतरी
पण Satyjeet Tambe म्हटले मी भाजपात येतो म्हणून. <laughs>
<laughs> पक्षश्रेष्ठी ठरवतील.
बरं बरं ठीक आहे. माझा शेवटचा एक प्रश्न असणार आहे. जसं तुम्ही म्हटले की अवेलेबिलिटी महत्वाची, तुम्ही किती उपलब्ध आहेत.
सुजय विखेंवरती तो शिक्का लागला होता की ते फोन केले का फोन उचलत नाही. चर्चा ऐकतोय की आता विद्यमान खासदारांना फोन केला तर तेही उचलत नाहीत. मग आता नगरकरांनी काय करायचं?
आम्हाला फोन लावायचे,
हा, <laughs> आता तोच ऑप्शन दे.
आम्हाला फोन लावा. कसं असतं बरं का, हे फोन उचलणं किंवा न उचलणं हा एक चर्चेचा विषय असतो फक्त. म्हणजे की आता आताचे नाही, आम्ही तर कधी त्यांना आत्ताच्यांना फोन लावत नाही.
नाही, पण आता उलट झालंय.
जनता
आता सुजय विखे लवकर अवेलेबल होत आहेत, म्हणजे सुजय विखेंचा ऍक्सेस सोपा झालाय आणि निलेश लंकेंचा ऍक्सेस अवघड झालाय. लोक म्हणतात आता आम्ही पैन लावतो की निलेश लंकेंना एक फोन लावा आणि त्यांनी उचलून दाखवलं तर आमच्याकडून हजार रुपये घ्या, असं व्हायला सुरुवात झाली.
<laughs> असेल ना तसं कदाचित असेल. आणि तुम्ही जे म्हणता ना की सुजय सुजय दादा त्यावेळेस अवेलेबल नसायचे, तर हे खोटं आहे. मी परत एकदा थोडंसं ते खोडून काढतो. ते फक्त प्रकाश झोतात नसायचे, म्हणजे कुठं गाडीने चालले, कुठं थांबले दोन मिनिटासाठी का लगेच फोटो काढून टाकत नसायचे ते. ते पण अवेलेबल असायचे, असायचे ते अवेलेबल. आणि बाकी मी काय म्हणजे बोलणार नाही. अवेलेबिलिटीपेक्षा त्यांनी केलेलं काम हे खूप महत्त्वाचं होतं आणि आत्ताचं काम आपल्या सगळ्यांसमोरच आहे, अवेलेबिलिटी आपल्यासमोर आहे.
महापालिका निवडणुकांसाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि तुमचे नेते जे आहेत सुजय विखे, त्यांनी म्हटलंय की जो विरोधात गेला त्याला पाडायचा. त्यांची एक कोर टीम तयार झाली आणि त्या कोर टीम मध्ये तुम्ही येत अशी चर्चा आहे. मला थोडी आतली माहिती सांगा, पाडण्याच्या हिशोबात नेमकं कोण कोण आहेत?
नाही, हे बघा, ते जरी तसं बोलले असतील, परंतु काय बरं का, एक चांगलं रुलिंग पार्ट म्हणजे चांगली रुलिंग पार्टी आम्हाला ह्याच्यामध्ये द्यायची.
हम्म.
आणि सुजयदादा विखे पाटील आणि नगरचे आमदार संग्रामभैया जगताप पाटील, निश्चितच या दोघांमध्ये विजन आहे.
हम्म.
हे दोघं एकत्र येऊन नक्कीच एक अशी टीम तयार करत आहेत नगरमध्ये की आपण जे आत्ता बोललो, जे प्रश्न राहिलेले आहेत किंवा जे अद्याप त्यावर कुणी बोललेलं नाही, हे निश्चितच तुम्हाला पुढच्या कालखंडात असे नगरसेवक दिसतील, ताकदीचे नगरसेवक दिसतील की ज्यांना प्रश्नाची जाण आहे आणि ज्यांच्या पाठीमागे हे दोघं आहेत आणि या दोघांच्या माध्यमातून राहिलेले सुद्धा प्रश्न तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी सुटणार.
हम्म, हम्म. हम्म.
आणि हे पण सुद्धा निश्चित सांगतो की यावेळेस महानगरपालिकेवरची सत्ता हे हे दोघं मिळूनच ठरणार आहे आणि एक चांगले पदाधिकारी त्या ठिकाणी दोघं जर निवडून देणार आहे की जे जे बॅकलॉग आहे महानगरपालिकेचा हा भरून काढणार आहे.
हम्म.
आपण पाहतो आहेच, आपण जर पाहिलं तर नाकारून चालणार नाही. आज कचऱ्याचा प्रश्न खूप मोठा झालेला आहे.
हम्म.
आज आजच मी एक ठिकाणी बातमी वाचली की महापालिकेकडं बऱ्याच गोष्टीसाठी पैसे नाही, अनेक प्रश्न आहे.
हम्म.
तर असे नगरसेवक द्यायचं, असे प्रतिनिधी आमचा द्यायचा प्लॅन आहे की बुवा ज्यांनी सगळीकडे तो एक चांगला नेता असला पाहिजे, एक चांगला कार्यकर्ता असला पाहिजे, एक चांगला मित्र असला पाहिजे, एक चांगला ॲडमिनिस्ट्रेटरसुद्धा असला पाहिजे.
हम्म. हम्म.
नुसतंच नगरसेवक म्हणून जायचं आणि मला हे काम पाहिजे, माझ्या पण ते काम पाहत असताना त्याच्यासाठी निधी कसा उपलब्ध करायचा, मग तो निधी म्हणजे एक काम सुचवायचं, त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचं आणि त्याचे रिझल्ट्स द्यायचे, अशा प्रकारे आम्ही काम करणार आहे.
हम्म.
म्हणजे सुचवणं, त्यानंतर त्याच्यासाठी पोषक वातावरण तयार करणं, निधी आणणं, ह्या दोघांच्या माध्यमातून आज खालीवर सत्ता आहे, ह्या दोघांच्या माध्यमातून निधी आणून त्याचं इम्प्लिमेंटेशन करून चांगल्या दर्जाचे रस्ते असतील, कामं असतील करण्याचे प्रयत्न निश्चितच तुम्हाला सांगतो आमची महायुतीची टीम करणार आहे.
तुम्ही टीम म्हटले, आम्ही असं ऐकलं की विखेंचे काही खास माणसं आहेत जे इथे आहेत, नगर शहरात आहेत, ज्याच्यात तुमच्याकडे पाहिलं जातं. तुम्ही फक्त जिल्ह्यापुरते लिमिटेड न होता तुम्ही संजय राऊतांपर्यंत पोहोचले होते. ज्यावेळी सुजय विखेंनी साखर वाटली आणि संजय राऊत म्हटले की त्याचे काय लाडू करायचे, तुम्ही संजय राऊतांना लाडू पाठवले होते.
<laughs> हो हो पाठवलं होते ते. राम मंदिराच्या ह्याचा जो मोठा उत्सव गेल्या म्हणजे जो साजरा झाला त्यावेळेस सुजयदादांनी एक आव्हान केलं होतं की घराघरामधून आपण साखर मला आणून द्या महिलांनी, किंवा साखर मी देतो, तुम्ही त्याचे लाडू बनवून मला द्या. तर ते आपले राऊत साहेब, संजय राऊत साहेब, म्हणजे त्यांना ते कसे नेते आहेत, म्हणजे त्यांच्याकडे काय काय बघून तिथं त्यांना बसवलं आहे त्या पदावर, खासदार केलं, हे हेच प्रश्न खरं तर मला हे अजून समजलेलं नाही. ते म्हटले काय गरज आहे आणि काय नाही. त्यावेळेस मग मी ज्यावेळेस ते लाडू तयार झाले मग ते लाडू मी त्यांना पोस्टाने पाठवले होते आणि त्याच्यावर त्यांचं मला उत्तरही आलं होतं की आपले लाडू मिळाले, गोड आहेत, चांगले आहेत, असं आहे तसं आहे, असं त्यांनी मला केलं होतं. परंतु काय आहे बरं का मॅडम, जर एक फ्रँकली बोलायचं ठरलं तर राजकारण कुठेतरी भरकटत चाललेलं आहे, राजकारण कुठेतरी भरकटत चाललेलं आहे. राऊत साहेब काय बोलतात, आपण सगळे जेव्हा सुरुवात होती, नवीन पिढी जेव्हा सकाळी टी व्ही लावते ना, आरोप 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 आरोप, सत्तेत असतानाही आरोप, सत्तेत नसतानाही आरोप, नुसतं ओरडायचं. ह्याच्या पलीकडे जाऊन विचार केलं पाहिजे. नवीन पिढी का बरं आज पुढारी म्हणल्यावर लोक का चिडतात बरं? ह्या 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 गोष्टींमुळे चिडतात. मी पॉझिटिव्ह गोष्टींवर बोललं पाहिजे.
बरोबर.
येस.
तर बराच वेळ मी तुमचा घेतला, व्हिजन समजून घेतलं आणि तुमच्या भावी वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा. वेगवेगळे प्रश्न जसे आमच्या समोर येणार, आता तुम्ही जेवढं सांगितले, जर सुजय विखे असो किंवा संग्राम जगताप असो, जेव्हा नगरचा प्रश्न येणार तेव्हा आम्ही तुमच्याकडे येणार, तुम्ही उत्तर देण्याची तयारी ठेवा.
नक्कीच नक्की नक्की.
आज आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद.
Thank you madam, thank you.